रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. ग्रामीण विकास, शेती उत्थान आणि सहकार भावनेतून स्वावलंबनाचा नवा प्रकाश फुलवणारी श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी या नव्या संस्थेला शासन मान्यता प्राप्त झाली आहे. SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्रामसिंह देशमुख यांच्या प्रेरणा व मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेते बाळासाहेब महादेव धनवडे आणि युवा नेते विकास संपत माने यांच्या अथक प्रयत्नामुळे ही संस्था स्थापन होऊन ग्रामविकासाला नवसंजीवनी मिळाली आहे. या संस्थेच्या स्थापनेचा हेतू केवळ आर्थिक व्यवहारापुरता मर्यादित नसून ग्रामस्थांचा सर्वांगीण विकास घडवण्याचा आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खत, कीटकनाशके, शेती उपकरणे, वित्तपुरवठा आणि उत्पादन विक्रीसाठी सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दूध संकलन, शेतमाल प्रक्रिया उद्योग, महिला बचत गटांसाठी प्रशिक्षण केंद्रे तसेच युवक उद्योजकतेसाठी विविध प्रकल्प राबवण्याचे नियोजन संस्थेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. ग्रामस्थांचा सहभाग आणि विश्वास या दोन स्तंभावर उभी असलेली ही सोसायटी ग्रामविकासाचे आदर्श मॉडेल ठरेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. संस्थापक chairman Balasaheb Mahadev Dhanawade, vice chairman Mahesh Bajirao Jankar, संचालक हनुमंत विठोबा ढाणे, शिवाजी गणू ढाणे, चंद्रकांत एकनाथ जानकर, अमोल तात्याबा गोरड, संपत सोपान माने, दशरथ भाऊ जानकर, गणेश युवराज ढाणे, रोहित राजाराम पोकळे, जयवंत निवृत्ती गोरड, मारुती उत्तम हांडे, वैशाली प्रशांत धनवडे यांची संचालकपदी निवड करण्यात आली आहे. या संस्थेच्या स्थापनेनंतर संपूर्ण ढाणेवाडी गावात जल्लोषाचे वातावरण असून ग्रामस्थांनी उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला. ज्येष्ठ नेते बाळासाहेब धनवडे म्हणाले, ढाणेवाडी गावाने सहकार क्षेत्रात घेतलेली ही झेप केवळ तालुक्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण SANGLI जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरेल. युवा नेते विकास माने म्हणाले, ग्रामविकास ही घोषणांची नव्हे तर कृतीची गोष्ट आहे. या संस्थेद्वारे गावातील प्रत्येक घटकाला सामावून घेऊन सामूहिक विकास साधणे हेच आमचे ध्येय आहे. याप्रसंगी green power sugars limited Gopuz chairperson सौ अपर्णाताई देशमुख, विश्वतेज देशमुख, हनुमंत नाना कदम, अशोकभाऊ साळुंके, अमरदीप मोरे, सतीश आबा यादव, हिंदुराव नाना यादव आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी सर्व संचालक मंडळांचा सत्कार संग्रामसिंह देशमुख आणि ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेडच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी बोलताना संग्रामसिंह देशमुख यांनी सांगितले की सहकारातून ग्रामविकास साध्य करण्याचा हा उपक्रम खरोखरच आदर्शवत आहे. एकजुटीने कार्य केलं तर प्रत्येक गाव प्रगतिशील बनू शकतं. Bureau report, 7 Star News.